रामकृष्ण हरी. देवा मराठी व्लॉगच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे मनापासून. आज आपण बघू शकता, तुम्हाला मी दाखवतो मंडपासाठी आमच्या सुरेश बापूंनी जे छत असतात, छत, ते छताचे जुने पंधरा सोळा वर्षापूर्वीचे जे छत आहेत त्यांना खराब होत आले, ते कुठं कुठं फाटले, ते छत फाटलेले खाली काढून त्याचा अशा रीतीनं मंडप मंडप बांधायसाठी पागणं काढली. त्याशी पागणं हे लांब असं पागान असते बांधायला, साठा बांधायसाठी. मंडपाचे साठा असतो ना, तो साठा बांधायसाठी आमच्या सुरेश बापूने अशी पागान काढले लांबडं की त्यानं बांधा येतं. अशी बरीचशीच पागानं काढून ठेवली ते मंडप मंडप बांधायला. त्यामुळं आता इथनं पुढं त्यांचा मंडप बांधायचा त्रास कमी होणार आहे. आणि आमच्या सुरेश बापूचं घर तुम
रोजच्या रोज असंच आहे. काय तुझं काम?
बघू शकता तुम्ही, हे इथं बघू शकता आमचे नाना आणि त्यांच्याबरोबर आमचे पांडाभाऊ आणि साहेबांना साहेब नारळ साहेबांना नारळ देताना आमचे नाना दिसत आहेत. बऱ्याच ठिकाणी आमचे नाना आहेत बरं का. साहेबांच्या बरोबर हा राजांचा फोटो आहे इथं. महादेवाची आकृती आदित्य डिझाईन बनवल्या. फक्त बाराला पाच दहाच मिनिटं बाकी. तुम्ही बघू शकता हे सूर्यवंशवाडीची पोरं आता निघाले खेळायला. सुमित आमच्या तोंडावर मास्क चढवलेला आहे आणि अथर्व फोन लावून कोणाशी तरी बोलत आहे आणि त्याच्या मागच टकल्या बसलेला आमचा. आणि आपला व्हिडिओ बघितलं की लगेच तोंड लपवायचं चाललंय आमच्या. ए अथर्व बाळा, कुणी का चाललाय, कुणी का निघालाय? चोपडीला सामना ते त्या सामन्यावर जाऊ द्या, जावा व्यवस्थित जावा बाळानो. सकाळी दाखवलेली ती बांधणी अशा रीतीनं मंडपाला बांधली बांधली जातात. तुम्हाला मी सकाळी व्हिडिओमध्ये दाखवले ते कोणत्या पद्धतीनं बांधलं जाते, असे बांधले जातं साईडनं. हे जे उभे केलेत ना पोल, त्याच्या बाजूला अशी बांधणी बांधली जातात. ह्या कोपऱ्यावर अशी बांधणी बांधली जातात आणि असा छत बांधलेला आहे सुरेश बापून आमच्या मस्तपैकी.
तुम्ही बघू शकता हे अशा रीतीनं बांधणं बांधलं जातं. पाईपचा मध्ये जॉईंट असतो, त्यालाही असं कनेक्ट केलं जातं. आणि तुम्ही असे पोलच्या शेजारी असे रस्सीच्या शेजारी असे बांधलं जातं. आमच्या सुरेश बापूचा मंडप आहे, तुम्ही बघू शकता. खूप असं छान छान असं डेकोरेशन बांधलं जातं. आणि तुम्ही बघू शकता खालतून असा मंडप कसा छान आणि सुंदर आहे. आतमधून लोकेशन खूप छान आहे मंडपचं, बघू शकता तुम्ही. आणि हा वरती राहिलेला पडदा फोल्ड केलेला आहे. आणि ही दुसरी एक नक्षी, त्याच्यानंतर हा हा पॅटर्न वेगळा आहे, हा वेगळा पॅटर्न आहे इकडचा आणि हा पॅटर्न वेगळा आहे. तुम्ही बघू शकता हा पॅटर्न एक मंडप झाला आणि हा एक हा वेगळा मंडप आहे आणि हा वेगळा मंडप आहे. असे तीन मंडप बांधलेले आहेत सुरेश बापून आमच्या. तुम्ही बघू शकता असा छान असा मंडप बांधलेला आहे. आणि मंडपाच्या खालनं असं खूप सारं चांगलं शूटिंग घेतोय मी आमच्या बुडक्याची.
सई जा की म्हणजे दाखवला तिथं. सई जा की म्हणजे दाखवला.
अरे बापरे, छान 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 मेहंदी छान आहे सईच्या हाताची. आणि हे आमच्या आबांचं घर आहे. अजून सुरेश बापूचं तुम्हाला वरचं लाइटिंग दाखवायचं आहे मला मित्रांनो. सेम. आता हा मंडप अशा रीतीनं वरती चढवलेला आहे आणि अशी बरीचशी लोक लागतात आणि खूप सारा लांबडा मंडप असल्यामुळे बरीचशी लोक लागलीत आम्हाला इथं मंडप वरती घ्यायला. आणि नितीन दादाच्या लग्नाची अशी पूर्ण तयारी झालेली आहे व परवा दिवशी लग्नाची तयारी अजून भिंतीवरती नाव वगैरे काढायचे आहेत मित्रांनो. आताची तयारी तर झालेली आहे लग्नाची. आत्ता वरती चढवायचं चाललंय व्यवस्थित सगळं रोटेशन करून मग मस्तपैकी सेटअप करणार सुरेश बापू आमचे मंडप.
सुंदररित्या अ, घर असं सजवलेलं, लायटिंग वगैरे सुरेश बापून आमच्या लावलेले आहे. आणि आमच्या घरातलं लग्न असल्यामुळं आमचं सुरेश बापूंनी खूप असा छान सजवलेला अ, घर डेकोरेटर केलेलं आहे. जर कुणाला अ, लग्नाची वगैरे ऑर्डर द्यायची असली तर मी याच्यामध्ये तुम्ही मला कमेंट करून सांगा की आम्हाला मंडप हवा आहे, लाईटिंग हवा आहे, तर आम्ही तुमच्या कमेंटनुसार तुम्हाला आम्ही नंबर देऊ त्यांचा बापूंचा आमच्या. आणि बापूंचं आमचं मंडपाचं काम असते, अ, शेळी पालनी करतात आणि मंडप मंडप सकट उभे करतात, दोन दोन काम करतात बापू आमचे. अ, आणि जर तुम्हाला समजा जर मंडप वगैरे लागला तर तुम्ही कमेंट म्हणून सांगा किंवा लाईटिंग वगैरे लागली तर कमेंट करून सांगा, तर अ, आम्ही तुम्हाला त्यांचा नंबर देऊ शकतो मित्रांनो. आता ही लग्नाला पुण्यासून आलेली गँग आहे, तुम्ही बघू शकता. आमचे शुभम दादा आणि आमचा हा रवी नाना अ, खास पुण्यासून आलाय, आणि आमचा भैया आणि सॉरी हो दाद्या आणि का ह्यो भैया, हे भैया भैया बघा कसं गालात गालात हसतो, लाजला व्हिडिओ मध्ये लगेच लाजला भैया आमचा. आणि शिवादादा आणि रवी नाना आणि शुभम भाऊ आमचे अ, आजचे खास पाहुणे बघेल तर हे दोन आहेत, अजून चार याचे बाकी आहेत मित्रांनो. जर मित्रांनो या व्हिडिओमध्ये माझे कुठे जर चूक झाली असेल तर रामकृष्ण हरी.